सणासुदीला किंवा काही कार्यक्रमाला मिठाई तर लागतेच, परंतु या मिठाईला खूप जास्त पैसे द्यावे लागतात. आज आपण अगदी कमी खर्चात टेस्टी आणि हेल्दी मिठाई घरीच बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी एक वाटी किंवा कप आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे. वाटीच्या मापाने इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, तीन चमच गावरान तूप, अर्धी वाटी पिठी साखर, दोन वाटी दूध पावडर कोणत्याही कंपनीचं चालेल आणि अगदी चहा प्यायचा जो कप असतो त्याच्या मापाने अर्धा कप दूध गरम करून घेतलं होतं आणि त्या गरम दुधामध्ये मी दहा ते पंधरा केसराच्या काड्या वीस मिनिटांपूर्वी भिजवून ठेवल्या होत्या, म्हणजे असा पिवळा छान रंग मिळतो. तर हे झालं साहित्य. आता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. एक जाड तळाची कढाई घ्यायची आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण दूध टाकायचं आहे. दूध मस्त असं छान प्रकारे उकळलं ना की यामध्ये तीन चमच तूप टाकायचं आहे. तूप तुम्ही गाईचं घ्या किंवा म्हशीचं घ्या, फक्त गावरान तूप पाहिजे आहे. गावरान तुपामुळे या मिठाईला खूप छान फ्लेवर येतो आणि सुगंधसुद्धा खूप भारी येतो. आता हे मिश्रण एकदा छान प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे एकदा उकळी आली की यामध्ये टाकूया दूध पावडर. दूध पावडर एकाच वेळी टाकायची नाहीये, तुम्ही कोणत्याही कंपनीचे दूध पावडर घेऊ शकतात, परंतु एकाच वेळी टाकायचे नाही, अगदी थोडी थोडी टाकायची आहे आणि एका चमच्याने लगेच मिक्स करायचं आहे, जेणेकरून गठुळ्या अजिबात होणार नाही. दूध पावडरमुळे या मिठाईला अतिशय भारी चव येते आणि फार अशी महागसुद्धा मिळत नाही आणि दूध पावडर कोणत्याही किराणा दुकानामध्ये किंवा मेडिकल स्टोअरमध्ये पटकन उपलब्ध होते. तर बघा या ठिकाणी मी थोडी थोडी दूध पावडर पूर्णतः टाकून दिली आहे आणि छान प्रकारे मिक्स करत एक छान प्रकारे एक मिश्रण घट्टसर तयार होतं अशा पद्धतीने. आता यामध्ये टाकूया केसरचं दूध. अर्धा कप कोमट दुधामध्ये मी दहा ते पंधरा केसराच्या काड्या वीस मिनिटांपर्यंत भिजवून ठेवल्या होत्या, त्यामुळे असा छान पिवळसर रंगसुद्धा आलेला आहे आणि ह्या रंगामुळे आपल्या फूड कलरची अजिबात गरज नाही, त्यामुळे ही मिठाई अगदी हेल्दी आणि टेस्टी बनणार आहे. तर या ठिकाणी मी पूर्ण दूध टाकल्यानंतर थोड्याशा गठोळ्या तयार होतात आणि ह्या गठोळ्या आपला मस्त अशा मिक्स करत करत पूर्ण गठोळ्या व्यवस्थित मोडून टाकायच्या आहे आणि एकजीव एक मिश्रण तयार करायचं आहे. आता हे मिश्रण तयार करण्यासाठी आपल्याला साधारणतः एक ते दोन मिनिटे लागतातच आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम करायची आहे बरं का. आता या स्टेपला आपण टाकूया अर्धी वाटी पिठी साखर. तर घरीच मी साखर दळून अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त मिठाई गोड आवडत असेल ना तर थोडीशी साखर तुम्ही एक्स्ट्रासुद्धा टाकू शकतात, परंतु इथे दूध पावडर वापरल्यामुळे दूध पावडरसुद्धा गोड असते, त्यामुळे मी इथे पिठी साखर अर्धीच वाटी घेतली आहे आणि अर्धी वाटी पिठी साखरमध्ये ही मिठाई अतिशय भारी येते.
पिठी साखर टाकल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळ होतं. या स्टेपला आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत ढवळत अशा प्रकारे एक मिश्रण तयार करायचं आहे. घट्टसर एक डो तयार करायचा आहे आणि तुम्ही बघू शकतात या मिश्रणामध्ये अजिबात एकही सुद्धा गठोळी नाही आहे. आता घट्टसर एक डो तयार झाला की गॅस बंद करायचा आहे. एक ताट घ्यायचं आहे, थोडंसं ताटाला तळाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मिश्रण आहे ते ताटाला अजिबात चिपकणार नाही. आता हे मिश्रण आपण ताटावर काढायचं आहे आणि अगदी पूर्ण गार करून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा थोडंसं कोमट ठेवलं तरीसुद्धा चालेल. फक्त हाताला चटके लागायला नको ही काळजी घ्यायची आहे. मिश्रण पूर्ण गार करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता मिश्रण गार झालेलं आहे, अगदी थोडंसं हाताला कोमट लागतं आहे. याचवेळी आपण छोटे छोटे बॉल्स घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने चपटे करून पेढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. जसं आपण मार्केटहून पेढे आणतो ना, सेम त्याच पद्धतीने आपण इथे चपटे रोल तयार करून पेढ्यासारखा आकार देऊन घ्यायचा आहे आणि अगदी मस्त अशी परफेक्ट आपली मिठाई तयार झाली आहे. तर तुम्ही बघू शकतात कुठलाही फूड कलर न वापरता आपण अगदी नैसर्गिकरित्या ताजी मिठाई घरीच तयार केली आहे. आपण मार्केटहून हा केसरी पेढा किती महाग आणतो बरं, तर बघू शकता तुम्ही अगदी काही मिनिटात आपण कमी खर्चात हा केसरी पेढा अगदी नॅचरलरित्या कोणत्याही फूड कलर न वापरता आपण केसरी पेढा घरीच तयार केला आहे. आपण बाहेरून पेढा आणतो परंतु त्यामध्ये फूड कलर वापरला आहे की केसर वापरले हे सुद्धा आपल्याला माहीत राहत नाही. त्यामुळे आपण अशाच पद्धतीने घरीच केसर टाकून अगदी प्युअर असा केसरी पेढा घरीच तयार करू शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण गार्निशसुद्धा करणार आहोत. छान दिसण्यासाठी आपण इथे काही पिस्त्याचे कापणे पेढ्यावर छान प्रकारे गार्निश करणार आहोत आणि काही जे आपण दुधामध्ये केसरचे धागे टाकले होते ना ते सुद्धा मी इथे थोडे गार्निशिंगसाठी आवरून ठेवले होते. आणि आता हे गार्निशिंगसाठी आपण केसरचे धागेसुद्धा या पेढ्यांवर लावणार आहोत, त्यामुळे पेढे अजून छान दिसतील. आता हे पेढे स्टोअर कसे करायचे तर एखादा हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे पेढे स्टोअर करू शकतात, अजिबात खराब होत नाही. आपल्या घरातील लहान मोठ्या सणांना, कुणाच्या बड्डेला किंवा गणपती बाप्पांच्या रोजच्या प्रसादाला सुद्धा तुम्ही हे पेढे नक्की बनवू शकतात. अगदी हेल्दी आहेत, टेस्टी आहेत, कोणताही आपण फूड कलर वापरला नाही, सगळे घरीच साहित्य आहे आणि ह्या साहित्यामध्ये आपण पेढे तयार केले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जराही आवडली असेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. आपल्या मराठी Teju village kitchen चॅनलला नवीन असणार तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया अशाच नवीन टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा. Thanks for watching.